लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नवरात्र उत्सवात कायदा आणि सुव्यवस्थेसाठी 6 ते 20 ऑक्टोबर या 15 दिवसाच्या कालावधीत मनाई आदेश लागू करण्यात आलेला आहे. या काळात मोर्चे, निदर्शने, आंदोलने करण्यास मनाई असेल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध मोर्चे, आंदोलने निघत आहेत. त्या सण उत्सवांचे दिवस असल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून मनाई आदेश लागू करण्यात आलेला आहे. या कालावधीत शस्त्र बाळगणे, प्रतिकात्मक पुतळ्यांचे दहन करणे, घोषणा देणे, सार्वजनिक ठिकाणी विनापरवानगी वाद्य वाजवणे, वाहनांवर झेंडे लावून फिरण्यास सक्त मनाई असेल. तसेच 5पेक्षा जास्त जमाव जमवण्यास पोलीस आयुक्तांची परवानगी आवश्यक राहणार आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.